मध्ययुगामध्ये त्यांनी राजांचे उल्लेख केले आणि खूप म्हणजे मराठीचा उगम आणि विकास याच्या बाबतीत झालेला आहे. फक्त राज्यव्यवस्था जी आहेत तर मध्ययुगामध्ये छत्रपती शिवराय यांचा जो उगम आहे, त्याच्यानंतर जे मराठ्यांचं राज्य संपूर्ण देशावर कशा पद्धतीने होतं, तर तो एक गौरवाचा भाग म्हणून मराठीचा, मराठी मुलखाचं जे गौरव आहे की कसं आपण फक्त महाराष्ट्रापुरते नव्हतो, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची क्रांती केल्यानंतर आपण कसे पसरलो इतर प्रदेशांनी, त्याचे थोडंसं, कारण हा म्हणजे इंग्रजांनी आपल्याकडनं सत्ता घेतली असं लोक मानतात, पण ते कितपत खरं आहे?
बरोबर. खूप चांगला आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आता काय याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ही प्रत्येक मराठी माणसाचा प्रेरणास्रोत आहे आणि छत्रपतींचं नाव घेतलं की आपलं प्रत्येकाचं अंतःकरण उचंबळून येतं आणि एक वेगळा अशी शिरशिरी अंगात येते. परंतु बऱ्याच लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी इतिहासाची सुरुवात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य स्थापना म्हणजे इथूनच मराठी सुरू झालं, तर ते अतिशय खोटं किंवा अपुरं आहे.
तिथूनच सुरू होत.
छत्रपती शिवाजी महाराज हा या मराठी मातीत घडलेला सर्वोत्तम भूमिपुत्र आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हा मराठी संस्कृतीचा उगम नाही, तर तो क्लायमॅक्स आहे.
करेक्ट.
हिरोची एंट्री कधी होते? क्लायमॅक्स मध्ये, पिक्चरच्या एंडला. तर छत्रपती शिवाजी महाराज हा हिरो आहे आणि त्याची एंट्री क्लायमॅक्सला झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी आपल्याला अशी दैदिप्यमान अशी परंपरा आहे आणि साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या वागण्यात, बोलण्यात, त्यांच्या लढायांमध्ये, त्यांच्या राज्यव्यवस्थेमध्ये ह्या सगळ्या लोकांचा समुच्चय आहे. कारण त्यांनी पण इतिहास अभ्यासला असेल, त्यांनी तो सगळा इतिहास बघितला असेल.
बघितलेलं आहे.
तर जर राजे महाराजांची परंपरा म्हटली तर आधी सातवाहन आहे आणि म्हणजे एक साधारणतः ना एक गमतीचा भाग तुम्हाला मी आता हल्ली अमित शहानी फार भारी तो शब्द प्रचलित केलाय, क्रोनॉलॉजी समजी.
क्रोनॉलॉजी समजी.
मराठीची क्रोनॉलॉजी ही पण खूप समजून घेण्याची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे.
हम्म.
साधारणतः बघा, मराठी मुलखाच्या मध्यभागी जर काय असेल तर हे वेरूळ नावाचं गाव जे आहे ना, मराठी मुलखाच्या मध्यभागी आहे आणि वेरूळ हे मराठी संस्कृतीच्या पण मध्यभागी आहे.
नाही ते ठरलंय. हम्म.
आता या वेरूळमध्ये लेणी कोरल्या गेलेल्या आहेत.
आहे.
ह्या या लेणी साधारणतः हजार दीड हजार वर्ष कोरल्या गेलेल्या आहेत.
हम्म.
आता सातवाहनांनी या लेणी कोरायला सुरुवात केली आणि साधारणतः इसवी सन पूर्वी तीनशे ते इसवी सन नंतर तीनशे वर्षापर्यंत लेणी कोरल्या गेल्या आणि या सगळ्या लेणी बौद्ध लेणी आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर साधारणतः इथे एक बत्तीस लेणी आहेत, त्याच्यामधल्या साधारणतः अठरा लेणी बौद्ध लेणी आहेत, सतरा ते अठरा लेणी या बौद्ध लेणी आहेत आणि त्या सातवाहनांनी कोरल्या. सातवाहनानंतर कोण आले? वकाटक आले, की त्यांचेच मंडलिक होते आणि इसवी सन तिसऱ्या चौथ्या शतकानंतर त्यांची राज्य वकाटकांनी घेतलं, त्यांनी बौद्ध लेण्या कोरल्या.
बापरे.
त्याच्यानंतर वकाटकानंतर कोण आले? तर त्याच्यानंतर आले चालुक्य.
बरोबर आहे. आता चालुक्यांनी सुरुवातीच्या लेण्या बौद्ध कोरल्या, त्याच्यानंतर त्यांनी शैव लेण्या तिथे कोरायला सुरुवात केल्या. आणि जे मोठं मंदिर जे उभं आहे, म्हणजे आज आर्किओलॉजिकल मार्वल म्हणून ज्याला ओळखलं जातं वेरूळचं, ते सगळं आर्किओलॉजिकल मार्वल साधारणतः कृष्ण राष्ट्रकूट याच्या काळामध्ये तयार झालं.
हम्म.
दंतीदुर्ग राष्ट्रकूट आणि कृष्ण राजकूट आणि चालुक्य यांच्या सगळ्यांच्या काळामध्ये तयार झालं, ते पण वेरूळमध्येच. त्याच्यानंतरची चालुक्यांची दुसरी जी फळी आली राष्ट्रकूटांनंतरची, त्यांनी मात्र जिथे त्या लेण्या कोरल्या त्या जैन लेण्या, आणि तिथल्या पाच लेण्या जैन पण.
अच्छा.
म्हणजे एकाच लेण्यामध्ये कोणी कोणाची तोडफोड न करता मस्जिद तोडून मंदिर उभारलं नाही, मंदिर तोडून मस्जिद उभारलं नाही, प्रत्येकाने आपापले लेणं पुढे पुढे कोरलं. आधी बौद्ध, नंतर शैव आणि नंतर जैन असा प्रवास आहे. आणि ह्याच वेरूळने
हम्म.
चालुक्य सातवाहन बघितले, सातवाहनानंतर राष्ट्रकूट बघितले, चालुक्य बघितले, वकाटक बघितले, आणि यादवांचा पण उगम तिथलाच. देवगिरी त्यांची राजधानी बारा किलोमीटर वरती, आणि देवगिरी तिथं होती.
तिथे
त्याच्यानंतर देवगिरींच्या यादवांचं जेव्हा राज्य बुडलं तेव्हा अल्लाउद्दीन खिलजीने स्वारी केली होती आणि तेराव्या शतकामध्ये महाराष्ट्र पारतंत्र्यात गेला.
करेक्ट.
त्याच्यानंतर परत स्वातंत्र्याची ज्योत तिथूनच पेटली. त्याच वेरूळचे पाटील कोण होते? मालोजीराव भोसले.
हम्म.
आणि मालोजीराव भोसले त्यांचे दोन मुलं शहाजी आणि शरीफजी, आणि शहाजींचा मुलगा शिवाजी.
शरीफ.
म्हणजे वेरूळ हा अशा पद्धतीने क्रोनॉलॉजिकली महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सेंटरला आहे आणि या महाराष्ट्राच्या सेंटरला तो गेले अडीच हजार वर्ष आहे. आणि यादवांपासून ते सातवाहनांपर्यंत, राष्ट्रकूटांपासून ते चालुक्यांपर्यंत, आणि ती पाती भोसल्यांपर्यंत येऊन थांबते. आणि साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उत्तरेचं आक्रमण परतवून लावायचं आणि औरंगजेबाला त्याच्या घरात जाऊन आव्हान द्यायचं, असं आव्हान यापूर्वी पण दिलेलं आहे. म्हणजे चालुक्यांचा एक राजा होता, त्या राजाने भोज राजाला पराभूत केलं होतं आणि तिथं हिरण्यगर्भ यज्ञ केला होता आणि गुजरातच्या राजाला तिथं डोर किपर म्हणून ठेवलं होतं, द्वारपाल म्हणून ठेवलं होतं.
हम्म.
किंवा हर्ष हा एक मोठा राजा आहे आणि पुलकेशी हर्ष त्याचं नाव. आणि साधारणतः इसवी सन सहाव्या शतकामध्ये उत्तरेतून उत्तरेमध्ये त्या काळामध्ये हर्षाचं राज्य होतं आणि हर्ष हा सगळ्या उत्तरेचा अनभिषिक्त सम्राट होता आणि कन्नौजी त्याची राजधानी होती.
हम्म. हम्म.
आणि त्याला असं वाटलं की आता मी बंगाल ताब्यात घेतलाय, पंजाब ताब्यात घेतलाय, काश्मीर पर्यंत माझं राज्य आहे, आता एकदा नर्मदा ओलांडून दक्षिण ताब्यात घेतली की मग झालं काम.
ते झालं.
आणि मग तो त्या काळामध्ये वर्णन आहे त्याचं, सहाव्या शतकामध्ये तो दक्षिणेकडे निघाला तेव्हा एक लाख घोडेस्वार, पन्नास हजार हत्ती आणि अगणित पायदळ घेऊन तो दक्षिणेकडे निघाला.
हम्म. बापरे, इकडे आला.
तेव्हा इथं राज्य कोण करत असेल तर इथे पुलकेशी नावाचा राजा राज्य करत होता.
आणि पुलकेशीची राजधानी ही त्या काळामध्ये नाशिक होती असं युआन शॉंगने म्हणजे लिहून ठेवलेलं.
हम्म. लिहून ठेवलेलं आहे.
युआन शॉंग हा चिनी प्रवासी, त्यांनी लिहून ठेवलं. पुलकेशीच्या आणि हर्षाच्या काळामध्येच तो भारतामध्ये भ्रमण करण्यासाठी आला होता. इंटरेस्टिंग भाग त्याच्यामधला सांगतो सर की हा या पुलकेशीने ठरवलं की आता हर्ष तर येणार आहे साधारणतः उत्तर ओलांडून इकडे, तर तो तो इकडे येऊन आपल्याला आव्हान देण्याच्या ऐवजी आपणच त्याला जाऊन भिडू.
हम्म. हम्म. भेटूया.
आणि मग त्याने काय केलं, हर्षने ला जर आपण लढायचं ठरलं तर मैदानी भागात याचा आपल्याला मुकाबला करणं शक्य नाही.
शक्य.
मग त्याने त्या नर्मदेच्या किनार भागामध्ये, तो डोंगराळ भाग आहे, खडकांचा भाग आहे, तिथं नर्मदेचा खडकाळ असा नदीचा प्रांत आहे आणि तिथे त्या सगळ्या सातपुड्याच्या डोंगर रांगा आहेत आणि त्या सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात, त्या भिल्ल, आदिवासी, गोंड यांना सोबत घेतलं आणि त्यांना सोबत घेऊन त्या नर्मदेच्या खोऱ्याच्या अलीकडे या हर्षाची वाट बघत तो थांबला.
हम्म. बिल आहे जास्त.
आणि जसं हर्षाने नदी ओलांडली, यांनी वरून त्यांच्यावरती बाणांचा वर्षाव करायला सुरुवात केला, चिखलामध्ये त्यांचे घोडे लोळवले आणि प्रचंड मोठा असा हर्षाचा पराभव पुलकेशीने या नर्मदेच्या किनारी केला.
हो.
आणि आपली जे गनिमी काव्याची सुरुवात आहे ती सहाव्या शतकातली इथून,
बा.
आणि त्याचा पराभव करून परत मग दक्षिणेकडे तोंड करण्याची हिंमत उत्तरेच्या कुठल्याही राजाची झाली नाही. हर्ष तिथूनच परत गेला. आणि कदाचित औरंगजेबाने हे ऐकलं असतं आणि वाचलं असतं तर कदाचित तो पण तो पण परतून आला नसता.
हम्म. तो आला नसता.
त्याच्यानंतर तर मग नंतरच्या काळामध्ये अनेक राजांनी उत्तरेपर्यंत गेले, राष्ट्रकूट पण गेले, चालुक्य पण गेले. यादवांनी मात्र गडबड केली आणि यादव थोडेसे गाफील राहिल्यामुळे आपल्याला महाराष्ट्राला मध्ययुगीन काळामध्ये पराभूत व्हायला लागलं आणि पुढचे चारशे वर्ष आपली अंधारात गेली असं म्हणतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने परत एकदा त्याच वेरूळमध्ये स्वराज्याची जी प्राणज्योत लुकलुकत होती ती परत एकदा दैदिप्यमान झाली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी साधारणतः ह्या आपल्या पूर्वसुरींचा अनुभव लक्षात घेऊन त्या पद्धतीने स्वतःची रणनीती तयार केली, राजनीती तयार केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे उत्तर काळामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी नंतर संभाजी महाराज, संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराज आणि शाहू महाराज, शाहू महाराजांचे सेनापती पेशवे आणि पेशव्यांच्या काळामध्ये ते तंजावर ते पेशावर.
पिशवी. हम्म.
म्हणजे आपल्याला नेहमी असं वाटतं की आपलं राजकारण हे नेहमी उत्तराभिमुख आहे आणि दिल्ली ताब्यात घेतली पाहिजे, परंतु छत्रपती भोसले घराण्याची एक पाती महाराष्ट्रामध्ये राज्य करत होती.
हम्म. हम्म. हम्म.
बंगलोरची स्थापना कोणी केली? बंगलोर हे महाराष्ट्र भारतातलं एक मेट्रोपॉलिटन शहर आहे, परंतु बंगलोरचे संस्थापक हे शहाजी राजे आणि त्यांचा दुसरा मुलगा व्यंकोजी याला त्यांनी तंजावरची गादी दिली आणि एकोजी महाराज वगैरे तिथे एक वेगळी गादी आहे. आणि तंजावर ते पेशावर म्हणजे अं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरच्या पश्चातच्या काळामध्ये सदाशिवराव भाऊ जेव्हा उत्तरेमध्ये गेले होते त्या काळामध्ये जानकोजी शिंदे यांचा तळ पडला होता. तो तळ कुठे पडला असेल तर आज काबूल जे आहे, काबूल पासून एकशे पंधरा किलोमीटर वरती, म्हणजे म्हणजे आज आजच्या काळामध्ये दीड तासाचा प्रवास आहे.
अटकेपार झेंडे लावले.
तर आटकेपार म्हणजे पेशावर प्रांतामध्ये त्यांचा तळ पडला होता, म्हणजे तंजावर ते पेशावर. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही वेगवेगळे सरदार होते पेशवेकालीन, म्हणजे भोसल्याने, नागपूरकर भोसल्याने बंगाल ताब्यात घेतला, गायकवाडांनी गुजरात ताब्यात घेतला, धार पवारांनी ताब्यात घेतलं, शिंदेंनी ग्वाल्हेर ताब्यात घेतलं, होळकरांनी इंदोर ताब्यात घेतलं आणि स्वतः शिंदे, महादजी शिंदे होते.
पवारांनी ग्वाल्हेर मध्ये हम्म.
हे महादजी शिंदे दिल्लीच्या सल्तनतीचे वजीर होते आणि दिल्लीचा जो काही त्या काळचा म्हणजे सुलतान होता तो तो सुलतान इंग्रजांच्या ताब्यात होता कलकत्त्यामध्ये, त्याला सोडून आणून दिल्लीच्या गादीवर बसवण्याचं काम महादजी शिंदेने केलं आणि त्यांना अलिजा बहादर अशी पदवी तेव्हा सुलतानाने दिली आणि भारताच्या सुलतानाकडनं मराठी चौथाई वसूल करायची, हा इतिहास आहे.
ठरवा ठरवी ते ठरवायचं का हम्म. काम.
आणि म्हणून इंग्रजांनी जो अठराशे अठराला हा देश ताब्यात घेतला, तो देश ताब्यात घेताना त्यांनी वर्णन करून ठेवले की हा देश आपण कुठल्याही मुघल सरदाराकडनं नव्हे तर मराठ्यांकडून ताब्यात घेतला. कारण अठराशे अठराची जी लढाई होती ती निर्णायक लढाई ठरली आणि त्याच्यानंतर हा तंजावर ते पेशावर, बृहत बंगाल ते गुजरात अशा पद्धतीचा भारत जो आहे, तर मराठी सल्तनतीचा जर इतिहास तुम्ही नकाशा बघितला तर तो नकाशा अशा पद्धतीचा आहे. आणि अठराशे अठराला इंग्रजांनी हा देश मराठ्यांच्या ताब्यातून घेतला. तत्पूर्वी ह्या देशाचा अनविष्कृत असं काही जे केंद्र सत्ता केंद्र होतं ते मराठी आणि मराठीच होतं.
तर पराभवाची किनार असलेला परंतु अतिशय जाज्वल्य असा इतिहास आपल्याला अठराशे अठराला आपल्याकडनं इंग्रजांनी
अं, याच्याबद्दल पण एक मला सर थोडं इंटरप्ट करतो की पराभवाचा विषय तुम्ही काढला.
राहिलं. हा हा
मराठी इतिहासामध्ये मराठ्यांचा आपल्या मातीचा दोनदा पराभव झाला.
हम्म.
अं, पूर्वी झाले, सत्तांतरे झाली, म्हणजे सातवाहन गेले, वकाटक आले, वकाटक गेले, चालुक्य आले आणि ते एकामेकाचे मंडलिक राजे होते. कोणाचं ह्या निवडणुकीत हा येतो, त्या निवडणुकीत तो येतो, परंतु साधारणतः सत्ता पवारांचीच राहते.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीचं तसं होतं.
हम्म.
तशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये झालंय. परंतु महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाचं जर सत्तांतर झालं असेल तर ते सत्तांतर दोनदा झाले.
हम्म.
पहिल्यांदा झालं यादवांच्या काळामध्ये आणि रामचंद्र यादव हा चोवीसावा यादव राजा जेव्हा सत्तेत होता तेव्हा अल्लाउद्दीन खिलजी मलिक कापूरला घेऊन उत्तरेतून का आला आणि तेव्हा आपण पहिल्यांदा पराभूत झालो.
हम्म. हम्म. आल
त्याच्या मागे कारण मीमांसा मी तुम्हाला सांगतो. तेव्हा रामचंद्र यादवाच्या काळामध्ये वर्णाश्रम धर्म हा जोरात फॉर्मात होता आणि त्याचा वजीर होता हेमाद्री.
ही माझी
त्या हेमाद्रीने चतुर्वर्ग चिंतामणी नावाचा एक ग्रंथ लिहिलाय. एक आता वर्षामध्ये दिवस किती असतात? तीनशे पासष्ट, तीनशे सहासष्ट, साडेसहा हजार वैतव्य केले त्या चतुर्वर्ग चिंतामणीमध्ये.
तीनशे
आणि साधारणतः म्हणजे महाराष्ट्रामधली जी पुरोगामी चळवळ ते सुरू कोणी केली?
दिवसाला
चक्रधरांनी सुरू केली.
बरोबर.
त्या चक्रधराचं नाक पण कापायचा आदेश या यादवांनी दिला होता. म्हणजे जे काही सुधारणावादी आहेत त्यांचं नाक कापायचं आणि वर्णवर्चस्ववादी आणि पूजा आणि कर्मकांडांना शरण जायचा अशा पद्धतीचा कार्यक्रम झाल्यामुळे रामचंद्र यादवाच्या काळामध्ये मलिक तो दरवाजापर्यंत येऊन पोहोचला अलाउद्दीन खिलजी, तोपर्यंत यांना कळालं नाही, त्यांचा पहिला पराभव झाला. आणि दुसरा पराभव झाला की अठराशे अठराला.
आणि पेशवाईचा उत्तरार्ध आणि दुसऱ्या बाजीरावाचा काळ, हा काळ जो आहे हा बारबाईच्या कारस्थानाचा काळ आहे. त्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये जाती व्यवस्था ही जास्त बळकट झाली होती, कर्मकांडांना महत्व वाढलं होतं आणि मराठ्या मराठ्यांमध्ये दुफळी होती. कारण काही मराठे म्हणजे कोरेगाव भीमाचा इतिहास बघितला तर आपलीच माती मातीतली माणसं आपल्याच विरुद्ध लढली, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मराठ्यांचा पराभव झाला. त्यामुळे मराठ्यांचा पराभव कोणी बाहेरचा माणूस करू शकत नाही, मराठ्यांचा पराभव आतूनच होतो आणि त्याच्या मागे कुठं ना कुठेही कर्मकांड आणि संकुचित संकुचित विचार व्यवस्था ही कारणीभूत असते.
जाती व्यवस्था.
म्हणून मराठ्यांच्या पराभवाला ही संकुचित दृष्टिकोन कारणीभूत आहे.
आता फार उत्तम, म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण हारतो त्या त्यावेळेस कर्मकांड, जाती व्यवस्था आणि संकुचित भेदभाव सगळे हे आपल्याला कारण ठरलेले आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा पराभव करणारा आधुनिक काळ या महाराष्ट्रानं बघितला आणि महाराष्ट्राचं नाव भारतामध्ये हे एक पुरोगामी राज्य म्हणून जे निर्माण झालं, तर त्या आधुनिक काळाचा थोडासा एक आपण धानोळा घेऊ, म्हणजे निदान आपण घडलो कसे याचा एक अंदाज आपल्याला येईल. हे थोडंसं मोठं होतंय, पण हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून पुरोगामी महाराष्ट्राची जडणघडण कशी झाली आधुनिक काळामध्ये, त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं नीट समजून सांगा.
आधुनिक काळामध्ये महाराष्ट्राची जडणघडण झाली ना, त्याच्यासाठी एक्झॅक्टली तुम्हाला सांगायचं तर अठराशे अठराला महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा पराभव झाला आणि या आपल्या शनिवारवाड्यावरती तो युनियन जॅक फडकला.
इंग्रजांचा राज्य फडकला.
त्याच्यानंतर अवघ्या पंधरा सोळा वर्षामध्ये एकोणावीसशे म्हणजे अठराशे बत्तीस साली बाळकृष्ण जांभेकरांनी दर्पण सुरू केलं आणि मराठ्यांनी तलवार ठेवली आणि पेन हातात घेतलं आणि दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली.
हम्म. हम्म. सुरुवात.
बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हाती घेतलं. एकोणावीसशे तेहतीस ला फुल्यांचा जन्म झाला.
हम्म.
फुले, शाहू, आंबेडकर ही जी परंपरा आहे, सुधारणावादी परंपरा. आता आधुनिक महाराष्ट्रामधल्या या विचार परंपरेमध्ये तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे सुधारणावादी परंपरा, ज्याच्यामध्ये जांभेकरांपासून लोकहितवादी, लोकहितवाद्यांपासून साधारणतः ज्यांनी ज्यांनी म्हणजे आर्य समाजाची स्थापना असेल किंवा समता समाजाची स्थापना असेल किंवा सत्यशोधक समाजाची स्थापना असेल, या सगळ्या धर्मांच्या स्थापना, किंवा चिपळूणकर असतील, आगरकर असतील, रानडे असतील, गोखले असतील, ही एक परंपरा आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये वैचारिक मंथन साधारणतः या अठराशे बत्तीस पासून एकोणाविसाव्या शतकापर्यंत घडलं. साधारणतः एकोणाविसाव्या शतकाच्या शेवटी शेवटी ज्योतिराव फुलेंच्या कार्यकाळानंतर काँग्रेसची स्थापना झाली. ही काँग्रेसची स्थापना ही महाराष्ट्रातच झाली. किंबहुना भारतामध्ये जेवढे काही पक्ष आहेत ना, या सगळ्यांच्या स्थापना महाराष्ट्रात झाली. कुठलेही कुठले कुठलेही असो.
सांग सांगा. <laughs>
काँग्रेसची स्थापना ही पुण्यामध्ये होणार होती, परंतु तत्कालीन पुण्यामध्ये प्लेगचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ती मुंबईमध्ये झाली, पण महाराष्ट्रातच झाली. किंवा जी उजवी चळवळ आहे आर एस एस, याचं पण उगमस्थान हेगडेवार असतील किंवा डॉक्टर मुंजे असतील, हे नागपूर आणि मरा म्हणजे पुणे हेच राहिलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा आता पुरोगामी चळवळ जरी म्हटली आपण तर त्याच्यामध्ये डावे आले. आता डाव्यांच्या चळवळीचं पण म्हणजे मानवेंद्र रॉय आणि ही सगळी म्हणजे ही सगळी मंडळी पुण्यातच होती आणि कम्युनिस्ट मॅनिफेस्टो भारतापुरता इथे या पुण्यामध्येच तयार झाला.
कम्युनिस्ट पक्षाची स्थापना
किंवा कांशीराम यांनी बीएसपीची एक बहुजन चळवळ मोठी भारतभरात पसरवली आणि त्यांचं जे काही सगळे डीएस फोरचं राजकीय तत्वज्ञान तयार झालं ते पुण्याच्या खडकीमध्ये अम्युनिशन फॅक्टरीमध्ये ते काम करत होते आणि महाराष्ट्राने त्याचा सगळा पाया घातला आणि सरते शेवटीपर्यंत त्यांनी शाहू फुले आंबेडकरांनाच आपलं गुरु मानलं. नुसतं गुरु मानलं नाही तर उत्तर प्रदेशमधल्या एकेका जिल्ह्याला त्यांचं नाव देऊन
नाव टाकलं. म्हणजे महाराष्ट्राच्या जडणघडणी
म्हणजे आणि समाजवादी चळवळ असेल म्हणजे त्याच्यामध्ये नागगोरे असो, मधु दंडवते असो, नाहीतर एस एम जोशी असो, या सगळ्यांची पण चळवळ समाजवादी चळवळ पण त्या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. म्हणजे भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था आर एस एस आणि आर एस एसचा उगम अभिनव भारत आणि अभिनव भारतचा उगम महाराष्ट्रामधले सावरकर, हेगडेवार हे प्रभूती. किंवा काँग्रेस आणि काँग्रेसचा जरी नेतृत्व गांधी घराण्याकडे नंतर गेला असेल तर मूळ काँग्रेसची स्थापना करणारे महाराष्ट्रीयन माणसं होती, टिळक होती आणि मुळात गांधींचेच गुरु गोखले आहेत. आणि अं दुसऱ्या बाजूला समाजवादी चळवळ असेल, साम्यवादी चळवळ असेल, बीएसपी सारखी चळवळ असेल, या सगळ्यांचं उगमस्थान ही मराठी माती राहिलेली आहे आणि त्याला एक सौदा सुधारणावादी विचारांचा वारसा होता. आणि मग नंतर गांधी महाराष्ट्रात भारतात आल्यानंतर एकोणीसशे पंधरा साली विठ्ठल रामजी शिंदेना ते भेटायला आले आणि विठ्ठल रामजी शिंदेना एकोणीसशे पंधराला भेटले. महाराष्ट्रामध्ये त्यांना वैचारिक अशा पद्धतीचं जे काही मशागत झालेलं भूमी ती मिळाली आणि त्यांनी गोखल्यांना आपलं गुरु मानलं. कारण गोखले हे मध्यम मध्यम मार्गी होते, जहाल पण नव्हते आणि मावळ पण नव्हते, मध्यम मार्गी होते. आणि गोखल्यांना गुरु मानून गोखल्यांच्या अनुषंगाने त्यांनी काँग्रेस पुढे नेली आणि जी सहिष्णू सर्वसमावेशक अशा पद्धतीची स्वातंत्र्य चळवळ उभी राहिली त्याच्यामध्ये कुठेतरी महाराष्ट्राच्या या मातीचा विचारसरणीचा खूप मोठा असा प्रभाव आहे. आणि कदाचित म्हणूनच लाखो हुतात्म्यांनी हे स्वातंत्र्य मिळवलं, परंतु ते स्वातंत्र्य उपभोगायचं कसं त्याची जडणघडण करण्यासाठी परत एक मराठी माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने संविधान निर्मितीसाठी बोलवला आणि हे राज्य नेमकं चालेल कसं याची पण परत जडणघडण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जडणघडणीतून आपल्याला बघायला मिळते. आणि संविधानाची निर्मिती झाली आणि पुढचे पंच अठ्याहत्तर वर्ष या देशाचा प्रवास असं म्हटलं खोटं ठरू नये की मराठी माणसाच्या जडणघडणीतूनच चाललं.
आपण.